Navi Mumbai महानगरपालिका 2025-26च्या निवडणुकीची रणधुमाळी चालूच आहे आणि ह्या निवडणुका आता निर्णायक टप्प्याला पोहोचल्या देखील आहेत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 23 चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, 23 क हा त्यांचा प्रभाग क्रमांक आहे, दिलीप घोडेकर आहेत. याआधी त्यांनी विरोधी पक्षनेता हे पद देखील भूषवलेले होते. चला तर जाणून घेऊया ते कोणते विजन घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर काय सांगाल, काय विजन आहे तुमचं नेमकी या निवडणुकीसाठी?
Navi Mumbai महानगरपालिका ही 1995 साली या ठिकाणी, म्हणजे 1992 साली स्थापन झाली. Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून 1995 साली प्रथम महानगरपालिका त्या ठिकाणी हे झाली, म्हणजे निवडणूक लागली आणि निवडणुकीला सुरुवात झाली. आज आपण पाहतोय 2010 साली मी ShivSena नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवडून आलो. निवडणूक आल्यानंतर माझ्या प्रभागामधील जो सिडकोकालीन वसाहत होती त्या वसाहतचा संपूर्ण कायापालट Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून मी केला. मग त्यामध्ये मलनिसारण वाहिनी असू द्या, गटर असू द्या किंवा फेवर ब्लॉक मध्ये पदोपद फेवर ब्लॉक असू द्या, स्ट्रीट लाईटच्या मोठ्या पाण्याच्या व्यासाच्या लाईन असू द्या किंवा MSCBच्या माध्यमातून ज्या घरच्या लाईट आहेत त्या लाईटचं स्ट्रक्चर म्हणजे दुरुस्ती असू द्या, अनेक कामं केली. आता या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आम्ही जे Navi Mumbai मध्ये निवडणुकीला उभं राहिलो आहोत, पुढचं जे विजन आमचं असं असेल की Navi Mumbai मध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चर जे म्हणजे सिडकोने उभे केली आहे Navi Mumbai, त्या Navi Mumbai च्या आज जर बघितलं तर त्यांनी जे रस्ते केलेले आहेत, त्यांनी ज्या म्हणजे त्या ठिकाणचे जे पदपथ आहेत किंवा पार्किंगसाठी त्या ठिकाणी जागा नाहीये आणि बरेच काही गोष्टी त्या ठिकाणी आहेत. त्या गोष्टीमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर प्रथमतः रिडेव्हलपमेंट होणार आहे. त्या रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून होणारे जे वसाहत आहे त्या वसाहती अंतर्गत आपण रस्ते कसे मोठे ठेवता येतील, पदपथ कसे चांगले ठेवता येतील आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था त्याच वास्तूमध्ये कशी करता येईल, कारण रस्त्यावर आज पार्किंग झाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होत आहे. असे अनेक विजन आहे. आरोग्याच्या दृष्टीने Navi Mumbai महापालिकेचे जे हॉस्पिटल आहेत, मोठ्या मोठ्या वास्तू त्या ठिकाणी बांधून ठेवल्या आहेत, पण जशा पद्धतीने सुविधा पाहिजे त्या सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी नाहीये. प्रथमतः निवडून आल्यानंतर आरोग्याच्या बाबतीत Navi Mumbaikरांना त्या ठिकाणी स्वस्त दरामध्ये आणि चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
सर, ही निवडणूक काही तुम्हाला नवीन नाही आहे. याआधी देखील तुम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि विरोधी पक्ष पद हे तुम्ही भूषवलेलं आहे. प्रशासकीय काळ तुमचा तुम्ही बघितलेला आहे, तर या प्रशासकीय काळाचा तुम्हाला प्रभागासाठी काही उपयोग होईल का?
खरं वास्तविकता मी 2000 साली निवडणूक लढवली, तेव्हा थोड्याफार मताने मी हरलो होतो. त्याच्यानंतर 2010 साली मी निवडून आलो. 2010 2015 हा कालावधीमध्ये मला चांगला अनुभव मिळाला.
त्यामध्ये आपण पाहता मला विशेष करून त्या ठिकाणी मला पक्षाने विरोधी पक्षनेता म्हणून जबाबदारी दिली आणि सर्व काम करत असताना त्या 5 वर्षामध्ये प्रशासनाचा कसा कारभार चालतो, कशा पद्धतीने प्रशासनातून आपण लोकांना जी काही सेवा द्यायची ती प्रशासनाच्या पाठीमागे, अधिकाऱ्यांच्या पाठीमागे लागून कशा प्रकारे ती लोकांपर्यंत पोहोचवायची याचा अनुभव त्यावेळेस मला पूर्णपणे आलेला आहे. आणि आता पूर्णपणे त्याच्यामध्ये मी म्हणजे तयार झालेलो आहे. आता जर निवडून आलो तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रभागातील जनतेची कामं कशी होतील आणि जनतेचा म्हणजे विकास, प्रभागाचा विकास कसा होईल आणि Navi Mumbai मध्ये ज्या ज्या काही मोठ्या सार्वजनिक सुव्यवस्था आहेत त्या व्यवस्था कशा करता येईल याबाबत नक्कीच त्याचा अनुभवाचा वापर होणार आहे.
सर, नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय घरोघरी जाता तेव्हा?
खरं वास्तविकता मी गेली 38 वर्ष या Navi Mumbai मध्ये काम करत आहे आणि सातत्याने 24 आवर्स आम्ही लोकांच्या सेवेसाठी धावून जातो. मग त्याच्यामध्ये हॉस्पिटल असू द्या, कोणाचं दुःखद घटना असू द्या, सुखद घटना असू द्या किंवा प्रभागातील कुठली समस्या असू द्या, त्या ठिकाणी सातत्याने आम्ही काम करत असतो. कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही 24 तास लोकांच्या सेवेसाठी होतो आणि हे करत असताना लोकांना खूप मदत करण्याचं भाग्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलं आणि आम्ही त्या ठिकाणी सातत्याने काम करत असल्यामुळं आणि 38 वर्ष लोकांच्या नजरेसमोर असल्यामुळं आज लोक त्या ठिकाणी दिलीप घोडेकर हे नाव त्यांना सुपरिचित आहे. विशेष करून चेहऱ्याने कधी कधी जरी ओळखलं, नावाने जरी ओळखलं नाही तर समोर गेल्यानंतर त्या म्हणतात हो हो दिलीप घोडेकर, म्हणजे त्यामुळे त्याचा फायदा मला या निवडणुकीमध्ये 100% होणार आहे.
सर, आता तुम्ही पाहिलेलं आहे की ही Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक फक्त एका प्रभागापुरती मर्यादित न राहता 4 प्रभाग ह्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. तर लोकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण देखील झालेलं आहे पॅनल पद्धतीसाठी, तर त्यावर तुम्ही कसं नागरिकांना पटवून देताय, कसं समजून सांगत आहे?
खरं वास्तविकता ही प्रभाग पद्धती Navi Mumbai करण्या नवीन आहे. आज आपण पाहतोय त्या ठिकाणी मतदानाच्या दृष्टीने 4 अ ब क ड अशा पद्धतीने उमेदवार आहेत. त्या अ आणि ब क ड मध्ये चार ठिकाणी आपल्याला उमेदवारांना मतदान करायचे एका व्यक्तीला, हे लोकांना जरा नाविन्यपूर्ण वाटतंय आणि ते त्या ठिकाणी थोडंसं म्हणजे हे कशा पद्धतीने करायचं, परंतु आम्ही त्या ठिकाणी बॅलेट मशीन तयार केली आहेत. आम्ही स्वतः घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते जाऊन त्यांना ते कशा पद्धतीने मतदान करायचं, अ मध्ये एक, ब मध्ये एक, क मध्ये, ड मध्ये एक, आणि चारही बटणं दाबल्यानंतर जे बीप आवाज येईल त्यानंतर तुमचं प्रक्रिया पूर्ण होईल, अशा पद्धतीने त्यांना आम्ही सर्व समजून सांगत आहोत. कारण त्यामध्ये उमेदवार अनेक असणार आहे. मग आमच्या धनुष्यबाणाला जर मतदान तुम्हाला करायचे तर मग धनुष्यबाण बघूनच तुम्ही मतदान करा चारही ठिकाणी, अशा पद्धतीने लोकांना आम्ही समजून सांगत आहोत.
सर, आता तुम्ही निवडून आल्यानंतर जे मागचे जे नगरसेवक होते त्यांच्या कालावधीमध्ये कोणती कामं पूर्ण झाली नाही ती त्या कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
खरं वास्तविकता मी ज्यावेळेस नगरसेवक होतो 2010 2015 साली, त्यावेळेस कंडोनियम अंतर्गत जी कामं आहेत ती माझ्या हातून जी झाली ती परत झालेली नाही. आता ती त्या ठिकाणी परत करण्याची गरज आहे, ती कामं मी पूर्ण करणार आहे. त्या प्रकारे पार्किंगचा प्रश्न आमच्या एरियामध्ये खूप मोठा आहे. लोअर इन्कम ग्रुप म्हणजे अल्प उत्पन्न गटातील घरं आहेत, माथाडी मापाडी आणि व्यापारीची बैठा चाळीची घरं होती. आता त्या ठिकाणी गरजेपोटी लोकांनी घरं वाढवली आहेत, त्यामुळं त्या प्रभागामध्ये एका जागेवर 4 घरं, 5 घरं, म्हणजे 5 घरांची वाहनं त्या ठिकाणी रस्त्यावर उभी राहतात. मग त्यामध्ये फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील. प्रथमतः मी त्या ठिकाणी ती पार्किंगची जी व्यवस्था आहे Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून एक पार्किंग झोन तयार करून त्या ठिकाणी पार्किंग संकुल उभं, पार्किंगसाठी एक संकुल उभं करून सगळ्यांच्या वाहन त्या ठिकाणी कशी पार्किंग करता येईल, रस्ते कसे मोकळे करता येईल हे त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. आणि विभागामध्ये आजही आपण पाहतो आमच्या विभागामध्ये एकही समाज मंदिर नाही, एकही छोटासा बारसं करायचा असेल, वाढदिवस करायचा असेल किंवा कुठलंही काम करायचं असेल तर एक वास्तू नाही. त्या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून आमच्या सेक्टर 10 लगत सिडकोचे काही प्लॉट्स खाली आहेत, ते प्लॉट्स आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून सिडको मागून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही अशा प्रकारच्या वास्तू उभ्या करून जेणेकरून लोकांना आपल्या घरातील कार्यक्रम त्या ठिकाणी करता येईल आणि त्याचा वापर करता येईल.
सर, आता येत्या 15 तारखेला नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल तुम्ही निवडून देण्यासाठी?
खरं वास्तविकता मी माझ्या विभागातील शुद्ध मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करीन की आम्ही तुमच्या समोर निवडणुका आल्या म्हणून आलेलो नाही, सातत्याने 24/7 आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या सेवेसाठी सातत्याने उभे असतो. अनेक लोक या ठिकाणी निवडणुका आल्या की आपल्या त्या ठिकाणी आपले म्हणजे तोंड आपल्या समोर घेऊन येतात, म्हणजे निवडणूक आपण म्हणतो ना पाऊस आल्यानंतर बेडकं दारावतात, तशा प्रकारे अनेक उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात उभे आहेत. फक्त आपल्याला एकच गोष्ट मी विनंती करीन की तुम्ही या लोकांना तुम्ही कुठल्याही प्रकारच्या यांच्या आमिषाला न बळी पडता तुम्ही जे लोक खरोखर वर्षानुवर्ष तुमच्या सेवेत आहेत, वर्षानुवर्ष काम करतात आणि तुम्ही ज्यांना यापूर्वी नगरसेवक करून दिलं होतं त्या कालावधीत त्यांनी जी कामं केलेली आहेत ती कामं तुमच्या डोळ्यासमोर आहे. माझी एकच विनंती असेल की एकदा तुम्ही नगरसेवक केल्यानंतर त्या नगरसेवकांनी तुमच्या प्रभागात जी कामं केलेली आहेत ती तुमच्या डोळ्यासमोर असल्यामुळे त्या नगरसेवकांबाबत तुमची खात्री निर्माण झालेली आहे, विश्वास निर्माण झालेला आहे. मी तर असं म्हणेल येणाऱ्या 15 तारखेला अशाच नगरसेवकांच्या निशाणीसमोर म्हणजे धनुष्यबाणासमोर बटन दाबून तुम्ही आम्हाला निवडून द्या असं मी नागरिकांना विनंती करेन.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमच्या प्रभागाचा आमच्या समोर आढावा मांडला आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलेलं होतं की हे होते दिलीप घोडेकर, प्रभाग क्रमांक 23 क मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून ते ह्या ठिकाणावर उभे आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना कोणता कौल देतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.